चला, बसून घ्या, बसून घ्या. कृपया करून पाणी पाणी पिल्यानंतर दवावाले.
की मी आपल्या कोणत्या शब्दाने तुमचा धन्यवाद देऊ. सुरुवाती एक चांगली गोष्ट हे आहे की आता काही पद राहिलेला नाही आहे, मग खूप जास्त तुम्हाला टाइम देऊ शकतं आदर्श सगळ्या ठेवीदारांना. हे एक जसं सगळ्यांनी सांगितलेले आहे की काही महिन्यापूर्वी आपण इथेच बसलो होतो, लोकसभामध्ये पराभव झाला होता, खूप मोठा फरक होता त्याच्यामध्ये, तर इतकं वाईट नाही वाटलं होतं की इतकं मोठा फरक आहे. पण या निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे सांगायचे असेल तर मी स्वतःही खूप प्रयत्न केले होते आणि मला माहीत होतं की महाराष्ट्र विधानसभेमध्ये तुमच्यासारखे अनेक गोरगरीब लोकांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहे, जे आज कोणीही उचलायला तयार नाही आहे विधानसभेमध्ये, सगळं काय चाललेलं आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर माझी स्वतःची एक इच्छा होती, अपेक्षा होती की आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर सारखे किती एक पतसंस्था आहे, किती एक सहकारी बँक्स आहे, यांच्या कोट्यवधी रुपये जे आहे लोकांचे, गोरगरिबांचे, ते अडकलेले आहे आणि त्याच्या बाबतीत कोणीही निर्णय घ्यायला तयार नाही आहे, बोलायला तयार नाही आहे, विधानसभेमध्ये याच्या बाबतीत चर्चा होत नाही. तर माझी एक प्रामाणिक इच्छा होती, तर सगळ्यांनी प्रयत्न केले आणि जिंकल्यानंतर खूप लोक तुमच्या सोबत राहतात, पराभव झाल्यानंतर इतके सारे लोक आपल्या सोबत आहेत, हे एका अर्थाने हे माझ्यासाठी त्या जिंकण्यापेक्षा इतके लोकांचं प्रेम, आपला आशीर्वाद, आपली साथ मिळाली हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, एक आमदारकीचं पद गेला, खासदारकीचं पद गेला, पण याचा अर्थ हे होत नाही आहे की माणूस संपलेला आहे, आता काही राहणार नाही आहे. जोपर्यंत लोकांचा आशीर्वाद आहे, लोकांचे साथ आहे. या निवडणुकीमध्ये काय काय घडलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि दुर्दैव म्हणजे ठीक आहे, माझा पराभव झालेला आहे, पण देशामध्ये, राज्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते लोकशाहीला खूप घातक आहे मला असं वाटतं. इलेक्शनमध्ये आपण दर 5 वर्षांनी लोकांना एक अधिकार देण्यात आलेला आहे की कुणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे, कोण आपल्या प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये जाणार, लोकसभेमध्ये जाणार, हे 5 वर्षामध्ये लोकांच्या हातात ते ताकद देण्यात आलेली आहे. पण आपण सगळं काही पैशाच्या जोरावर करणार असेल तर हे राज्याचं काय होणार? म्हणजे जे प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहे ते कशा प्रकारे विधानसभे आणि लोकसभेमध्ये जाऊ शकेल? शक्यच नाही आहे. कारण ज्या प्रकारे पैशाचा वापर मी लोकसभेमध्ये पण बघितलेला होता आणि विधानसभेमध्ये पण बघितलेला आहे. याचा अर्थ हे आहे की तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी बेमानी करावं लागेल, तुम्हाला बेमानीचे पैसे जमा करावं लागेल आणि त्या पैशावर मग इलेक्शन लढायला पाहिजे. आणि हेच चाललेलं आहे. एका मतदानाची किंमत जी 500 रुपयापासून सुरू होती ते निवडणूक जवळ आल्यानंतर 3-3 हजार रुपयेपर्यंत गेली होती एक मतदानासाठी. आणि मी असं नाही आहे की मी फक्त आरोप करत आहे, मी जेव्हा जेव्हा जे काही आरोप केलेला आहे त्याचं सगळं व्हिडिओ मी पोलिसांना पाठवलेले आहे, मुख्य निवडणूक अधिकारी दिल्लीला पाठवलेला आहे, महाराष्ट्राच्या मुंबईला पाठवलेला आहे, इकडचे पोलीस कमिशनरांना दिले, कलेक्टर साहेबांना दिले, आरओला दिलेले आहे, सगळं व्हिडिओ फुटेज दिलेलं आहे की कशा प्रकारे भरतनगर सारख्या एका बूथवर गेल्यानंतर सगळं बूथ कॅप्चर करण्यात आलं होतं. म्हणजे जे 50-60 लोक संध्याकाळी 5 वाजता तिथे आणण्यात आले होते, भारतीय जनता पार्टीचे एक दलित नेते आहे, त्यांनी ते लोकांना आणले होते आणि पूर्ण बोगस वोटिंग तिथे सुरू होती. आपल्यापैकीच एका माणसाने मला फोन केला आणि सांगितलं की साहेब, हे जे 50-60 लोक एकत्र गाडीमध्ये आलेले आहे ते आमच्या एरियातले नाही आहे, हे बोगस वोटिंग करण्यासाठी आलेले आहे. मी तुरंत तिथे पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर एका बूथमध्ये गेल्यानंतर एक महिला जेव्हा मला बघितली की हे आलेले आहे, ते पळून चालली होती. मग मी पोलिसांना विनंती केली होती की तुम्ही हे महिलाला धरा, ही बोगस वोटर आहे, तुम्ही तिला आत कशा परवानगी दिलेली आहे. मग त्याच्या सोबत आलेले लोक जोरजोरात घोषणाबाजी सुरू केली आणि घोषणा कोणत्या देत होते? जय श्रीरामच्या घोषणा. म्हणजे एका साईडला तो माणूस बोगस वोटर्स आणला होता, त्याचा संबंध या घोषणाशी काही नाही होत. अशा प्रकारचे लोक स्वतःचा, आपल्या जातीचा आणि भगवान श्री रामचं नाव ही किती बदनाम करत आहे. मग तिथे मी पोलिसांना सांगितलं, हे कोण कोण लोक आहे जे
आज आदर्श ठेवीदार तुमच्या भेटीसाठी आले, नेमकं काय कारण होतं?
काय आहे की मागच्या 2 वर्ष झालेले आहे की आदर्शचे जे सगळे ठेवीदार आहे त्यांच्यासोबत कुणीही उभे राहायला तयार नाही होतं. त्यांची काय वेदना होती ते कोणीही ऐकायला तयार नाही होतं. मी त्यांच्यासोबत आलो आणि मागच्या 2 वर्षापासून हे आंदोलन आम्ही करत आहे. लोकसभेचा जेव्हा पराभव झाला होता अशाच प्रकारचे सगळे लोक आले होते सहानुभूती द्यायला आणि हे सांगायला की साहेब तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहे. आता विधानसभेच्या निकालानंतर स्वाभाविक आहे की हे सगळे लोकांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली होती, काम केलं होतं आणि स्वाभाविक आहे तेही थोडेसे हे झालेले आहे अपसेट, म्हणून हे सगळे आले होते हे सांगायला की साहेब आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि मीही त्यांना हे सांगू इच्छितो की मी त्यांना शब्द दिलं होतं पहिल्याच दिवशी की मी आमदार असो नसो, खासदार असो नसो, पण हे गोरगरीब लोकांचे जे पैसे ज्यांनी खाल्लेले आहे ते आज जेलमध्ये आहे आणि माझा एकच उद्देश आहे की त्यांच्या सर्वांचे एक एक पैसा जे आहे ते परत कशा मिळवता येतील. त्याच्यामध्ये आपल्याला काही यश मिळालेलं आहे. खूप सारे लोकांचे जे छोटे ठेवीदार होते त्यांचे पैसे मिळालेले आहे, परत मिळालेले आहे. आता जे मोठे ठेवीदार आहेत त्यांच्यासाठी ही जे प्रॉपर्टीजचं ऑक्शन करायचं आहे, निवडणुकीमुळे मी जास्त त्याच्यामध्ये काही लक्ष देऊ शकलो नाही होतं, पण आता आमदारकी राहिली नाही आहे तर त्यांच्यासाठी खूप जोमाने काम करेल.
ते बेलवर आल्यावर तुम्ही त्यांचं स्वागत कशा प्रकारे?
करणार, नक्की करणार ना. ज्या लोकांनी ज्या पैशाच्या जोरावर हे गोरगरीब लोकांचे पैसे लुटलेले आहे, आता ते जेलमध्ये आहे आणि ते मोठे मोठे वकील लावून त्यांना बेल कशा मिळतं तर त्यासाठी ते सगळं प्रयत्न करत आहे. म्हणून मी लोकांना सांगितलेलं आहे ठेवीदारांना की जेलमध्ये ते बाहेर जेव्हा येईल, त्या समजा त्यांना बेल मिळालं तर आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी जेलच्या समोर जाऊन आपला पुष्पगुच्छ त्यांना देऊ. आपण गेट वेल सूनचा जसा होता ना का, तर तसं एक फूल देऊ त्यांच्या हातात.
सर, राजकीय विरोधकांकडून तक्रार केली होती, त्यावर आता पुढच्या येत्या 4 दिवसात सुनावणी पार पडणार आहे, कसं वाटतं?
काय आहे की मी काही लेखीमध्ये जास्त काही दिलं नाही, सगळं पुरावा जे आहे ना तर व्हिडिओ एव्हिडन्स आहे. आणि जेव्हा आपण इलेक्शनच्या वेळी CCTV cameras लावतो त्याचा एकच उद्देश होता की कुठेतरी काही बरोबर चाललं नसेल तर ते आपण CCTV फुटेजच्या आधारावर त्याच्यावर कारवाई करू शकेल. आता ते सगळं CCTV footage आम्ही त्यांच्याकडून मागितलेले आहे, जे लोकांनी शूट केलेले आहे ते सगळं आम्ही पुरावे त्यांना दिलेले आहे. मी पत्रकार परिषद घेऊन ते सगळं दाखवलेलं आहे. आणि आता ते त्यांनी 3 मेंबर एक कमिटी स्थापित केलेली आहे की जे मी आरोप केलेले आहे पुराव्यासहित त्याच्यावर ते काय निर्णय घेतील. एक सुनावणी झालेली आहे, 4 तारखेला दुसरी सुनावणी आहे, त्यावेळी आम्ही जोमाने आमचे जे एव्हिडन्स दिलेले आहे त्याच्या बाबतीत आम्ही बाजू मांडू आमची.
एकीकडे राज्यात ते EVM विरोधात बाबा आढाव आंदोलन करतायत पुण्यामध्ये, कसं बघताय आंदोलनाकडे?
काय आहे की लोकशाहीमध्ये लोकांना जे पाहिजे ते द्यायला पाहिजे. फक्त भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी साहेब त्यांना वाटतं की नाही EVMमुळे आपला जिंकणं खूप सोपं होतं, म्हणून ते तसं न करता लोकांमध्ये काही शंका असेल तर इतकं वर्ष आपण किती हे वर्ष झालेले आहे आपण बॅलेट पेपरवर निवडणूक लढवायचं. आता ते EVM machine आलेली आहे, लोकांचा संभ्रम आहे, संशय आहे की नाही या EVM मशीनला आपण टॅम्परिंग करता येतं, ते भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे करत आहे. तर लोकांचा ते संभ्रम दूर करण्यासाठी एक 2-4 इलेक्शन तुम्ही बॅलेट पेपरवर करून बघा ना, उसमें काय फरक पडणार आहे. कारण लोकांची मागणी आहे. फक्त हे हुकुमशाही तर नाही आहे की बाबा नाही आम्ही सांगितलेलं आहे याच्यावरच व्हायचं आहे. लोकांची जी भावना आहे लोकशाहीमध्ये त्यांना महत्त्व देण्याची आवश्यकता आहे आणि लोकांना बॅलेट पेपरवर पाहिजे. तर मोदी साहेबांनी समोर यायला पाहिजे आणि फेकून द्यायला की नाही आम्ही 2-4 इलेक्शन जे आहे ना ते लोकांच्या मागणीनुसार आम्ही बॅलेट पेपरवर करत आहे.
तुमची भूमिका काय? पण तुम्हाला EVM वर आक्षेप आहे.
नाही, लोकांची जी भावना आहे ते माझीच भावना आहे. म्हणजे या विधानसभेच्या इलेक्शनचा निकाल तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की किती वेळा लोकांनी हे तो रिकाउंटिंग केलेली आहे. आता जे 5% VVPATचं हे करायचे आहे, मोजणी करायची आहे, त्याच्यासाठी किती उमेदवारांनी, म्हणजे याचा अर्थ हे होतो की काहीतरी झोल झालेला आहे निकालामध्ये, म्हणून लोक इतकं जे रिकाउंटिंग होतं आणि सगळं चॅनल्सवर. आता जेव्हा त्यांनी बघितलं सरकारनी की सगळं चॅनल्सवर, सोशल मीडियावर या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे, तर त्यांनी किती चालाकीने निकाल सगळा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी अजमेर शरीफची दर्गाच्या खाली सर्वे करायचा आहे. मग बघा तुम्ही कोणत्याही चॅनलवर महाराष्ट्र सरकार कशी निवडून आलेली आहे, भारतीय जनता पार्टीला इतकं मतं मिळाले कसे आणि ते 5 वाजता किती पर्सेंटेज होता आणि रात्री 11पर्यंत किती पर्सेंटेज गेलेला आहे, हे सगळं मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी खूप चांगलं एक प्रयत्न केला की चला आपण डायव्हर्ट करू, अजमेर शरीफची खूप मोठी दर्गा आहे, त्याचा सर्वेचा पिल्लू सोडून देऊ आपण, आणि सगळं चॅनल्सवाले सोशल मीडियावर तेच चाललेलं आहे. तर हे सगळं सुनियोजित आहे, म्हणजे ते खूप टॅक्टफुली हे सगळं करतात.
ओके.